आपलं स्वागत करते. सुरुवातीलाच महत्त्वाची घडामोड, पंतप्रधान शेतकरी सन्मान निधीचे पैसे आता आज शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. अर्थात याच संदर्भात थोड्याच वेळात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे पंतप्रधान घोषणाही करतील.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. 60,000पर्यंत ट्रॅक्टरचे दर घटणार, GST कपात, सरकारी यंत्रणांचा दावा. GST कपातीनंतर ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये 62,000 रुपयांपर्यंत तर इतर कृषी यंत्रांच्या किमतीमध्ये 1.75 लाख रुपयांपर्यंत बचत होणार असल्याचा दावा केंद्र शासनाच्या यंत्रणांनी केलेला आहे. ऑगस्ट महिन्यामधील पीक नुकसानीचे पंचनामे हे सुरूच असून अंतिम अहवाल तयार होणार तरी कधी? शेतकरी संकटामध्ये सापडलेले आहे. अकोला जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाईची प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागून आहे. 59,289 हेक्टरवरती नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. पिकांच्या अतोनात नुकसान झालेले असून ओला दुष्काळ जाहीर करा, कारण आगार परिसरामध्ये सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे खरीप हंगामातील पिके धोक्यामध्ये आलेली असून ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. बांबू आधारित उद्योगासाठी 4,000 कोटींचा प्रकल्प, प्रवीणसिंह परदेशी यांच्याकडून माहिती. आंतरराष्ट्रीय बांबू दिनी सामंजस्य करार होणार. लिंबाचे दर प्रति किलो 10 ते 20 रुपयांवरती. बाजारामध्ये सध्या लिंबाची आवक बऱ्यापैकी होत असली तरी दरामध्ये मोठी घट झाल्याचे पाहायला मिळत आहे. अकोला जिल्ह्यामधील सेतू केंद्र 10 सप्टेंबर रोजी बंद राहणार. अकोला जिल्हा सेतू संघटनेचे आंदोलन. साथी ॲप्लिकेशनच्या वापरामध्ये अनेक अडचणी निर्माण होत असून कृषी निविष्ठा विक्रेते हे त्रस्त झालेले आहे. कंपन्यांनी बियाणे खरेदीबाबत स्पष्ट मार्गदर्शन करावे, कृषी व्यावसायिक संघटनेचे कृषी विभागाला देण्यात आले निवेदन. रोजच्या वापराच्या वस्तू होणार स्वस्त, GST दर कमी करण्याचे देशामधील आघाडीच्या कंपन्यांनी दिले संकेत. करकपातीचा लाभ थेट ग्राहकांना मिळणार, घरगुती बजेटला मिळणार दिलासा. सणासुदीमध्ये खरेदी करताना होणार 1000 रुपयांची बचत. राज्य सरकार हे OBC आणि मराठा आरक्षणावरती ठाम आहे. उपसमितीकडून कोणावरती अन्याय होणार नाही, बावनकुळे म्हणाले. तर आम्ही खुश आहे, जे हवं ते आम्हाला मिळालं, जरांगे पाटील म्हणाले. संततधार पावसाने पिकांचे मोठे नुकसान झालेले असून शेतकरी संकटामध्ये सापडले. सरसकट नुकसान भरपाई देण्याबाबतच बाळापूर तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. शेतामध्ये पाणी साचल्याने पिके सडलेली असून महान परिसरामध्ये शेकडो हेक्टरवरील सोयाबीन पिकांचे सुद्धा मोठे नुकसान झालेले आहे. दरवाढीचा धक्का, म्हशीच्या दुधामध्ये प्रति लिटर 10 रुपयांची वाढ झालेली असून दूध विक्रेत्यांचा डेअरी चालकांवरती दबाव. शहरामध्ये दुधाचा भाव हा प्रति लिटर 80 रुपये. बुलढाणा जिल्ह्यामधील केसरी रेशन कार्डधारक 2 लाखांवरती, शेतकऱ्यांना धान्याऐवजी मिळणार पैसे. जिल्हा पुरवठा विभागाला 3 कोटींवरती निधी वितरित होणार. प्रतिमहा 170 रुपयांपर्यंत रोख रकमेमध्ये केली वाढ. आता तुम्हाला हमीभाव तेव्हाच मिळणार जेव्हा ई पीक पाहणी करणार. तूर, उडीद, मूग, सोयाबीनची हमीभावाने विक्री करण्यासाठी योजनेमध्ये समावेश करण्यात आला.
मनोरा तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झालेले असून खासदार हे थेट शेतकऱ्यांच्या बांधावरती. मिरचीचा शेतकऱ्यांना ठसका, ग्राहकांचा खिसा झोंबलेलाच. बाजारामध्ये आवक वाढली, मागणी घटली, शेतकरी झाले हवालदिल, खर्चही निघणे झाले कठीण. सुरुवातीला मिळाला चांगला भाव, मात्र आवक वाढताच कोसळला भाव. त्र्यंबकेश्वर पेठला पावसाने झोडपले. 2 दिवस मुसळधार पाऊस सुरू असून आतापर्यंत 605 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. वातावरणामध्ये गारवा निर्माण. 3000 क्युसेकचा विसर्ग, गोदावरीचा जलस्तर उंचावला. टप्प्याटप्प्याने गंगापूर धरणामधून वाढवला जातोय विसर्ग. व्हा आत्मनिर्भर सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना मिळणार 35% अनुदान. कृषी विभागाचे आव्हान, शेतकऱ्यांसह स्थानिक उत्पादनांना मिळणार प्रोत्साहन. शेतकऱ्यांच्या कांद्याला दर मिळेना, बियाण्यांची मात्र दरवाढ होते. शेतकऱ्यांसमोर दुहेरी संकट निर्माण होते. कांदा बियाणे 2600 रुपये ते 3100 रुपये किलो. येवला तालुक्यामधील गायब झालेल्या कुणबी नोंदी दिसणार आता पोर्टलवरती. पांडुरंग शेळके पाटील यांच्या तक्रारीची दखल घेण्यात आली. गिरणा धरणामध्ये आवक वाढल्यामुळे 6 गेट उघडलेले असून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचे आवाहन करण्यात आले. ओबीसींची 50% मते हे राज्य सरकारच्या विरोधामध्ये जाणार, लक्ष्मण हाके यांचा इशारा. आमदार खासदारांनी मराठा आरक्षणाचे श्रेय घेणे हे दुर्दैवी आहे. तर सोलापूर तालुक्यामध्ये 22,000 शेतकऱ्यांचे 25,000 हेक्टर पिकांचे नुकसान झालेले आहे. संजय गांधी निराधार योजनेमधील दिव्यांग लाभार्थ्यांना 2,500 रुपये मिळणार, अनेकांना मिळणार आहे मोठा दिलासा. राज्य सरकारने नुकताच घेतला निर्णय. ऐन सणासुदीमध्ये केळीचे दर घसरले, उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये सापडलेले असून केळीला योग्य भाव देण्याची शेतकऱ्यांनी केली मागणी. टेंभुर्णीमध्ये अतिवृष्टीमुळे पिके धोक्यामध्ये सापडलेली असून कपाशीसह अन्य पिकांना फटका बसलेला आहे. सततच्या पावसामुळे सोयाबीन शेंगा भरण्यास येतोय अडथळा, शेतकरी झाले हवालदिल. मोहोळ हे दुर्मिळ झालेले असून मधाचे दर गगनाला भिडले. मधमाशांची संख्या घटल्याने फलधारणा प्रक्रियेवरती सुद्धा परिणाम झालेला आहे. मध उत्पादन धोक्यामध्ये, 500 प्रति किलोपर्यंत पोहोचला दर. अंबड घनसावंगी तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झालेले असून तहसीलदार विजय चव्हाण यांनी अधिकारी कर्मचाऱ्यांना दिले तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी 1 लाख रुपयांची शिष्यवृत्ती, शिक्षणासाठी मिळणार अर्थसहाय्य. ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठान संस्थेचा अभिनव उपक्रम. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचे पद हे 2 महिन्यांपासून रिक्त आहे. पशुपालकांची होते गैरसोय, प्रशासनाचे दुर्लक्ष. अतिवृष्टीग्रस्तांसाठी विशेष पॅकेज द्या, खासदार डॉक्टर गोपछडे यांचे केंद्रीय कृषी मंत्री चौहान यांच्याकडे साकडे.
जात वैधतेसाठी 6 महिन्यांची मुदतवाढ, विद्यार्थ्यांना मिळाला मोठा दिलासा. जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यास अडचणी निर्माण. साठवण क्षमता 75, विसर्ग केला 45%. निम्न दुधना प्रकल्प रब्बी उन्हाळी हंगामामध्ये मिळणार पाणी. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हमीभाव तेव्हाच मिळणार जेव्हा ई पीक पाहणी करणार. नोंदणी ई पीक पाहणी कशी करायची याची सविस्तर माहिती तुम्हाला प्ले स्टोअरवरती मिळेल. चंद्रभागेची 3, सापनची 2, शहानूरची 4 दरवाजे उघडली. मेळघाटामध्ये मुसळधार पाऊस, प्रकल्प भरले, नदी नाले ओसंडून विसर्ग सुरू. अमरावती जिल्ह्यामध्ये 2.75 लाख शेतकऱ्यांना डिजिटल ओळख मिळणार योजनांचा लाभ. शेतकरी नोंदणीसाठी ही कागदपत्रे तुम्हाला आवश्यक असणार आहे. कुठली कागदपत्रे आहेत बघा, आधार कार्ड, 7/12 रहिवासी दाखला, बँक पासबुक, मोबाईल क्रमांक आणि पासपोर्ट साईज फोटो हे आवश्यक असणार आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये मनरेगाच्या प्रलंबित निधीचा रेशीमला बसतोय फटका. 3 वर्षामध्ये मिळते 4.32 लाख रुपयांचे अनुदान. कामावर नसताना सुद्धा खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आले. धुळ्यामध्ये रोजगार हमीच्या कामामध्ये घोटाळा झालेला असून माहितीचा अधिकार देण्यास टाळाटाळ. मतदारांच्या घरोघरी जाणार, 12,000 मानधन मिळणार. निवडणूक कामामध्ये बीएलओंची भूमिका ही महत्त्वाची ठरणार. प्रोत्साहन रक्कम ही वाढली. खतांसाठी शेतकऱ्यांना नेहमी रांगेमध्येच का उभे राहावे लागते? ऐन पेरणीच्या लगबगीमध्ये बियाण्यांची आणि तारवरून आलेल्या पिकाला डोस देण्याच्या वेळी खताची टंचाई ही दरवर्षीचीच बाब. सुधारित Pik Vima योजनेकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. दोनदा मुदतवाढ देऊन सुद्धा अल्प प्रतिसाद मिळत आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये नोंदणीमध्ये मोठी घट झाल्याचे दिसून येत आहे. म्हणायला गावाचे कारभारी केवळ 200 रुपयाचे धनी, ग्रामपंचायत सदस्यांची होत आहे बोळवण, मानधनवाढीची मागणी होते. 4 वर्षांपासून घरकुल लाभार्थी अनुदानापासून वंचित आहे. पंचायत समितीचा भोंगळ कारभार, गृहनिर्माण अभियंत्याचा बेजबाबदारपणा. शेतकऱ्यांनो ई पीक पाहणी करा. 14 सप्टेंबर ही अंतिम तारीख असून MSP दराने शेतमाल विकण्यासाठी सुद्धा ई पीक पाहणी आवश्यक असणार आहे. कृत्रिम वाळू धोरणामुळे वाळू आता 200 रुपयांमध्ये उपलब्ध होणार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, कृत्रिम वाळू निर्मितीवरती नियोजन भवनामध्ये कार्यशाळा. संकटाच्या वेळी शासन हे प्रत्येक टप्प्यावरती राहणार, शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे. डॉक्टर भोयर म्हणाले, पीक कर्ज वाटप मेळाव्याचे पालकमंत्र्यांच्या हस्ते केले उद्घाटन. केळीच्या भावामध्ये घसरण सुरूच असून बागायतदार आर्थिक संकटामध्ये सापडले. केळी लागवडीकडे कल असताना शेतकऱ्यांमध्ये पसरत आहे निराशा. आता गांधी जिल्ह्याची झाली विदारक स्थिती, अजून किती शेतकरी मृत्यूला कवटाळणार साहेब, आता तुम्हीच सांगा. महिला स्वयंसिद्धी योजनेमधून मिळणार 10 लाखपर्यंतचे कर्ज, बचत गटास मिळतो 12% व्याज परतावा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 4190 उमेदवारांनी दिले आपले सरकार सेवा केंद्राची परीक्षा. 673 उमेदवार गैरहजर असून 22 केंद्रांवरती आयोजन करण्यात आले.
पणन महासंघाच्या यवतमाळ जिल्ह्यामधील कापूस खरेदीवरती प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. निधीचा तुटवडा असून मनुष्यबळ सुद्धा नाही. वणी तालुक्यामध्ये वन्य प्राण्यांमुळे हिरव्यागार पिकांचे अतोनात नुकसान झालेले असून 269 शेतकऱ्यांना पीक नुकसानीचे मिळाले 14 लाख रुपये. जून जुलैमध्ये पाऊस कमी असून मात्र ऑगस्टची सरासरी ओलांडली. यंदा पावसाचा ऑगस्ट महिन्यामध्ये वाढला जोर. गुहागरामध्ये 3 महिन्यामध्ये 102% पाऊस झाला. हमीभाव हा तेव्हाच मिळणार जेव्हा ई पीक पाहणी पूर्ण करणार. ई पीक पाहणीमुळे पेरणीची अचूक नोंद होत असून भात विक्री करणे होईल सुलभ. परदेशी ताटामध्ये सांगलीचा शेतमाल 64,000 टन फळे भाजीची निर्यात जागतिक बाजारपेठेमध्ये ठसा उमटत असून गतवर्षीच्या तुलनेमध्ये निर्यातीमध्ये 8,377.92 टनाने वाढ झाली. सांगली जिल्ह्यामध्ये 1.25 लाखांवरती शेतकऱ्यांना पीक विमा संरक्षण, 63,000 हेक्टरमधील पिकांचा विमा मुदत वाढल्याने मोठा दिलासा. पावसाने उघडीप दिल्याने वारणा धरणाचे 2 दरवाजे केले बंद. वीज निर्मिती केंद्रामधून 1630 क्युसेकने विसर्ग सुरू. औंधचे आधार केंद्र 6 महिन्यांपासून बंद आहे. नागरिकांची मोठी गैरसोय होत असून केंद्र सुरू करण्याची केली जाते मागणी. अतिवृष्टीने शेतशिवार उद्ध्वस्त झालेले असून डोळे पाणावले. प्रशासन हे गप्प. भडगाव तालुक्यामध्ये अतिवृष्टीचा तडाखा बसलेला असून गोंडगाव, मडगाव, वाडे, कसगाव परिसरामध्ये शेतीही पाण्याखाली गेली. कामाचे तास वाढवण्यावरती कामगार संघटनांचा तीव्र विरोध होतोय. राज्य सरकारने निर्णय मागे घ्यावा, नाना पाटील यांची मागणी. निमगुळ परिसरामध्ये पावसामुळे मूग पिकाचे झाले मोठे नुकसान. शेतकऱ्यांमध्ये पसरले चिंतेचे वातावरण. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कांद्याची रक्कम जमा होणे हे सुरू झालेले असून केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाने सुरू केले वितरण. आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्या कुटुंबियांना 10 लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली असून 2 कोटी 70 लाख रुपयांचा निधी जिल्हा प्रशासनाकडे वर्ग करण्यात आला. कोकणामध्ये पावसाने घेतली विश्रांती. आता 10 सप्टेंबरपर्यंत रत्नागिरीसह कोकणामध्ये अलर्टचा इशारा नाही. मागितले 15 कोटी रुपये, मिळाले फक्त 3.6 कोटी. APL शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांचे अनुदान थकले. डाळिंबावरती तेल्या बिब्या रोगाचा प्रादुर्भाव, जतपूर्व भागामध्ये फैलाव, शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान. झोमॅटो, स्विगी, ब्लिंकिटची सेवा महागणार. 18% GST लावल्यामुळे जास्त पैसे मोजावे लागणार. मराठ्यांना आरक्षण देताना ओबीसींना कुठलाही धक्का लागणार नाही, देवेंद्र फडणवीस यांचे उद्गार. उत्तराखंडमध्ये ढगफुटीमुळे मोठे नुकसान झालेले असून पंजाबमधील सर्व जिल्हे पुराच्या विळख्यामध्ये अडकले. यमुना नदीने धोक्याची पातळी ओलांडली. किनवट तालुक्यामध्ये खरीप पीक विम्याचे अर्ज हे निम्म्यावरती आले. 42,000 अर्ज घटले. यंदा केवळ 23,000 शेतकऱ्यांनी सुतरवला पीक विमा.
मुंबईमधील लाखो विद्यार्थ्यांचे आधार व्हॅलिडेशन अर्धवट असून शाळांना UDISE नोंदणीसाठी 20 सप्टेंबरची डेडलाईन देण्यात आली. राज्यामधील 174 फार्मसी महाविद्यालयांना प्रवेशबंदी करण्यात आली. निकषांची पूर्तता नसल्याने कारणे दाखवा नोटिसा, शेकडो विद्यार्थ्यांचे भवितव्य हे अंधातरी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.